आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
आदर्श नगरात भीषण आग, 12 कुटुंबांचा संसार जळून खाक. पुसदमध्ये मोठी दुर्घटना, आगीत घरांचा राख रांगोळी. विक्राळ आगीत आदर्श नगर हादरला, लाखोंचं नुकसान. दुर्दैवी अग्नितांडव, नागरिकांची धावपळ आणि बचाव कार्याला वेग. घरांना आगाची विळखा, 12 घरे पूर्णपणे भस्मसात. श्रीरामपूर हद्दीत भीषण आग, रहिवाशांचा आक्रोश. 2 तासांची झुंज, अग्निशमन दलाने रोखली आग. आगीचा कहर आदर्श नगरात, रात्री अंधार आणि राखच राख. नागरिकांनी दाखवला पुढाकार, बचाव कार्यात महत्वाची भूमिका. भीषण आगीमुळे कुटुंबे उघड्यावर, प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा. आदर्श नगरामध्ये भीषण आग, 12 कुटुंबांचा संसार जळून खाक. पुसदमध्ये मोठी दुर्घटना, आगीत घरांची राख रांगोळी. पुसद शहरालगत असलेल्या श्रीरामपूर ग्रामपंचायती हद्दीत येणाऱ्या आदर्शनगर परिसरात सोमवारी दुपारी 1 वाजताच्या सुमारास भीषण आग लागली होती. या आगीने 12 कुटुंबांचा संसार भस्मसात झाला असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. आगीत भीमराव मंगू राठोड, गजानन भीमराव राठोड, विजय भीमराव राठोड, रामराव मंगू राठोड, जयराव मंगू राठोड, गजानन यशवंत साखरे, प्रमोद रामराव राठोड, आकाश रामराव राठोड, शुभम जयराम राठोड, गजानन ढाले, जयराम राठोड, गोविंद मंदाडे यांच्यासह अन्य नागरिकांच्या घरांना मोठा फटका बसला आहे. यावेळी घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. दरम्यान आग विक्राळ झाल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला. तात्काळ पुसद अग्निशमन दलाचे अधिकारी आणि जवान घटनास्थळी दाखल झाले होते. अग्निशमन दलाचे यशवंत सावळे, अभिषेक अवताडे, विकास चव्हाण, अक्षय साबळे, वाहन चालक रमेश नेटक, रवी नेटक, शेख सत्तार यांनी 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी यावेळी झालेली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.